ज्यावेळेला तुम्ही ह्या गोष्टी पेरता आणि त्याचे कोंब येतो, तो हळूहळू वाढायला लागतो. ज्यावेळेला कोंब, छोटा कोंब वाढत असतो, तेव्हा त्याची मुळं जी असतात ती संपूर्णपणाने पोषण मूल्य त्याला देतात, म्हणजे तो लवकर वाढावा म्हणून. असं संशोधनाअंती सिद्ध झालेलं आहे. या सगळ्या कोंबांना, 3 इंचापर्यंत वाढलेल्या त्या कोंबांना microgreen असं म्हटलं जातं. नेहमीचं जे रोप असतं, म्हणजे आता मेथी तुम्ही पेरली आणि मेथीची जुडी आणली, त्या मेथीची जुडी मोठी जी आहे त्याच्यात जी पोषण मूल्य असतील त्याच्या कितीतरी पटीने जास्त पोषण मूल्य मेथीच्या microgreen मध्ये असते.
अच्छा.
आणि त्यामुळे ती जर खाण्यामध्ये आली तर तुम्हाला एवढं मोठं पोषण मूल्य त्याच्यापासून मिळतं.
हं. बरोबर.
पण त्याच्यात एक कॅच आहे. तो कॅच काय आहे की हे टेम्परेचर सेन्सिटिव्ह आम्ही ज्याला म्हणतो की तापमान 60 ते 70 डिग्रीच्या वर.
हं. हं.